साक्री विधानसभा उमेदवार देण्यासाठी प्रहार संघटनेची दिमाखदार बैठक. आमदार बच्चूभाऊ कडू यांच्या आदेशान्वये साक्री विधानसभा मतदारसंघातील चाचपणी करण्यासाठी आज रोजी शासकीय विश्रामगृह साक्री येथे प्रहार जनशक्ती पक्ष व प्रहार दिव्यांग संघटनेची बैठक आयोजित करण्यात आली. या बैठकीला मोठ्या संख्येने कार्यकर्ते व पदाधिकाऱ्यांबरोबर महिलाही मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. तसेच सरपंच परिषद साक्री संघटनेचे तालुका अध्यक्ष अजयभाऊ सोनवणे यांची निवड झाल्याने सत्कार करण्यात आला. संभाव्य उमेदवार संजय बहिरम यांनी कार्यक्रमाला भेट दिली. यावेळी कार्यक्रमाचे सूत्रसंचालन नरेंद्रभाऊ पगारे यांनी केले. यावेळी साक्री तालुक्यातील प्रहार संघटनेच्या शाखांचे अध्यक्ष, उपाध्यक्ष यांचा सत्कार करण्यात आला. साक्री तालुक्यातील दिव्यांगांचे प्रश्न आमदार मंजुळाताई गावित यांच्या नेतृत्वाखाली एका छताखाली तहसील कार्यालय येथे तहसीलदार, गटविकास अधिकारी, पोलीस निरीक्षक, कृषी अधिकारी तसेच लीड बँकेचे मॅनेजर, तालुक्यातील सर्व प्रशासकीय अधिकारी एका छताखाली बोलावून नऊ सप्टेंबर रोजी संध्याकाळी चार वाजता प्रहार जनशक्ती पक्ष व प्रहार दिव्यांग संघटनेचे शिष्टमंडळाच्या उपस्थित बैठक पार पडणार आहे. यावेळी कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडला असून कार्यकर्त्यांमध्ये विधानसभेच्या निवडणुकीसाठी उत्साह दिसून आला. यावेळी कार्यकर्ते अधिक जागरूक झाले. यावेळी प्रहार जनशक्ती पक्ष तालुका विधान प्रमुख विभाग प्रमुख जयेश बावा, प्रहार दिव्यांग संघटनेचे तालुका अध्यक्ष संजय पाटील, उपाध्यक्ष नाना शेलार, तालुका संपर्क प्रमुख सोमनाथ राजपूत, शेतकरी संघटना तालुका अध्यक्ष योगेश जाधव, काटवान परिसर अध्यक्ष नरेंद्र पगारे, विद्यार्थी संघटना तालुका अध्यक्ष मुकेश काकुस्ते, साक्री शहराध्यक्ष राहुल नांद्रे, तालुका संघटक महेश नांद्रे, साक्री तालुका दिव्यांग संघटक शशिकांत अहिरराव, युवराज मराठे, अर्जुन राठोड, आधार देसले, तुषार सोनवणे, जगन्नाथ देवरे, रवी तित्रे, रमेश सूर्यवंशी, लक्ष्मण माळी, योगेश काळे, उत्तम जाधव आदी उपस्थित होते. नाशिक तेज डिजिटलसाठी प्रतिनिधी योगेश काळे.
आपणा सुदंड आयुष्य द्यावं व या गोरगरीब जनतेसाठी सदैव तुम्ही लढत राहू, हीच साईबाबांच्या प्रार्थना करतो.